नमस्कार मित्रांनो, आपली जी सडलेली फळं असतात किंवा उरलेला माल असतो, भाजीपाला हे याचं लिक्विड खत बनवण्यासाठी आम्ही या मशीनचा वापर करतो. हे बघा, या मशीनमध्ये आपण फळं टाकली आणि वरून पाणी टाकली की खा टाकलं की खाली लगदा बाहेर येतो. हा लगदा नंतर आपण टाकीमध्ये ट्रान्सफर करतो आणि याच्यापासून खत तयार होतो उत्तम प्रतीचं. एक सांगतो, जर आपण मोसंबी शेतकरी असाल आणि जर तुमच्याकडे अशी खराब झालेली मोसंबी असतील, त्या जे फळगळ झालेली हे झाली आहे, तर मोसंबीच्या शेतीसाठी मोसंबी हे सगळ्यात उत्तम टॉनिक आहे. कारण मोसंबीने जमिनीतून तिला हवे असलेले सर्व पदार्थ शोषून घेऊन ही मोसंबी वाढवली असतात. याचं जेव्हा तुम्ही कुजवून खत करता तेव्हा मोसंबीसाठी सगळ्यात पोषक ते असतं. हे बघा, इथून रस आणि चोथा बाहेर यायला लागलेला आहे. आपण इथे थोडंसं पाणी मिसळूया. रोटर आहे, याच्यामध्ये आपण अशी मोसंबी टाकतात, इथून चोथा बाहेर यायला लागतो. हा जो फळांचा रस तयार झाला आता बघा इथे आमच्याकडे टोपल्यांमध्ये, याला आपण या ॲनोरोबिक फर्मेंटेशन बॅगमध्ये पण टाकू शकतो. हे बघा या बॅगमध्ये, किंवा एक आमचा हाडाचा चुरा आहे त्यामध्येही टाकू शकतो. आपल्याकडे ॲनारोबिक फर्मेंटेशन बॅग नसेल तर हाडांचा चुरा किंवा रॉक फॉस्फेट बरोबर अशा प्रकारे मोसंबीचं लगदा जरी घातलात हे पाणी, तरीसुद्धा रॉक फॉस्फेटमधून फॉस्फरस लवकर रिलीज होतं, कारण मोसंबी, लिंबू अशा फळांचं सिट्रिक ॲसिड त्याला विद्रावक करण्याचं काम करतं. पूर्ण झाल्यानंतर खत तुमचं असं दिसेल.